अवनी बालगृहातील नवरात्री उत्सव धार्मिकतेसोबतच सामाजिक जाणीवेची जोड. अवनी बालगृहात यंदाचा नवरात्री उत्सव हा केवळ धार्मिकतेपुरता मर्यादित न राहता समाजातील कर्तृत्ववान महिलांचा गौरव आणि त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेण्याचा उत्सव ठरला. दिनांक बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत दहा दिवस मुलींनी उत्साहाने सहभाग नोंदवला. या संपूर्ण उत्सवाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे अवनी बालगृहातील मुलींच्या बाल अधिकार मंचाने घेतलेला पुढाकार. देवीची पूजा, सजावट, स्वच्छता आणि कार्यक्रमाचं नियोजन अशा सर्व कामात मुलींनी स्वतःहून सहभाग घेतला. जबाबदारीची जाणीव ठेवून त्यांनी प्रत्येक कार्य योग्य पद्धतीनं पार पाडलं. बालगृहातील मुलींमध्येही विविध कला व कौशल्ये दडलेली असून ती त्यांच्या विविध उपक्रमातून उजागर झाली. या प्रतिभेला प्रोत्साहन देण्यासाठी व त्यांच्या पुढील वाटचालीस प्रेरणा मिळावी या उद्देशाने विद्येची देवी, आरोग्याची देवी, तंत्रज्ञान देवी, अन्नपूर्णा देवी, धैर्य देवी, क्रीडा देवी, सेवेची देवी आणि कलेची देवी अशा उपाध्यांनी गौरवण्यात आलेल्या मुलींना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमात कर्तृत्ववान महिलांचा सन्मान बालगृहातील मुलींनी बनवलेला इको फ्रेंडली किट देऊन करण्यात आला. देवीच्या आरतीसाठी माननीय डॉक्टर प्रमिला जरग, भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा माननीय अरुंधती महाडिक, प्रांत अधिकारी माननीय मोसमी चौगुले, मेडिकल कॉलेजिस्ट माननीय रिया बगणे, जुना राजवाडा पोलीस स्टेशनच्या पी एस आय माननीय सायली पडवळ, पॅथॉलिस्ट माननीय डॉक्टर रीना दिघे, ॲडव्होकेट माननीय हेमा काटकर, गिर्यारोहक माननीय अन्वी घाटगे यांसारख्या महिलांना आमंत्रित करण्यात आले. मान्यवर महिलांनी मुलींशी संवाद साधून त्यांना जीवनमूल्याची दिशा दिली. तसेच मुलींना शिक्षणाचे महत्त्व, मोबाईलचा संयमी वापर, आरोग्य व स्वच्छतेची काळजी, आत्मसंरक्षण आणि समाजातील संधीचा लाभ घेणं या विषयावर अतिशय प्रभावी मार्गदर्शन केलं. मुलींमध्ये आत्मविश्वास जागृत झाला आणि आत्मनिर्भरतेची प्रेरणा मिळाली. माननीय अनुराधा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या उपक्रमात बालगृहातील मुलींचा सक्रिय सहभाग आणि उत्साह लक्षणीय होता. विविध उपक्रमामुळे नवरात्रीचा उत्सव अधिक अर्थपूर्ण झाला. सदर कार्यक्रमाचे संयोजन अवनी कार्यकर्ते माधुरी डिगे, कल्याणी दानेकर, राजेश्वरी चौगुले, पुष्पा शिंदे, स्नेहल वाघमारे व मृणाली कांबळे यांनी केले. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.